श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मिसेस पल्लवी ब्लॉगमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप छान आनंदाचा आणि मजेचा जावो ही सदिच्छा. आणि इथे ना आता सकाळचं वातावरण हे खूप खूप छान असं वाटत आहे. आणि आज आहे शनिवार आणि शनिवार असल्यामुळं आज घराची पण स्वच्छता एकदम डीप क्लिनिंग केली घराची. काय जाळ्या वगैरे तर जास्तीच्या नव्हत्या, मी आताच अमावस्येला जाळ्या काढल्या होत्या, पण कुठं कुठं थोडंसं जे काय वाटतं ते जाळ्या जुळ्या काढून घेतल्या. घरं स्वच्छ झाडून करून घेतली आणि घरं स्वच्छ पुसून करून घेतली. आणि त्यानंतर मग मी लगेच आंघोळीला गेले आणि आंघोळ करून आल्यानंतर मग मी इथं मात्र फ्रेश होत आहे. आंघोळ करून आल्या आल्या जरा थोडंसं फ्रेश झालं म्हणजे आपल्याला पण थोडंसं दिवसभर फ्रेश वाटतं. आणि एकदा आपण स्वतःकडे नाही पाहिलं सकाळी आंघोळ केल्याबरोबर तर मग दिवसभर आपला असाच चेहरा दिसतो. त्याच्यामुळं मी आंघोळ करून आल्या आल्या इथं जरा थोडंसं केस वगैरे विंचरून घेतले केले, थोडंसं बॉडी लोशन लावून घेतलं, कारण आता सध्या थंडीमुळं आपली स्किन जी आहे ना ती खूप हे होत आहे. आणि माझे फ्रेश झाल्यानंतर मी लागलीच माझ्यासाठी चहा ठेवला, कारण जास्तीचं कोणीच घरामध्ये उठले नव्हते, मीच उठले होते. माझ्यासाठीच मी चहा करून घेतला आणि चहा घेतला. आणि इथं मी शेवायाची खिचडी बनवत आहे. आता याला तुम्ही शेवायाची खिचडी म्हणतात का शेवायाचा उपमा म्हणतात ते काही मला माहिती नाही, पण तुम्ही जे काही म्हणतात ना ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि हा जो पदार्थ आहे ना आणि हा जो आयटम आहे ना तो आस्थाला खूप आवडतो. आणि सध्या कसं आहे, आस्थाची तब्येत जरा थोडी डाऊन आहे. 2-4 दिवस झालं ती शाळेला पण गेली नाही, तिला थोडंसं viral झालेलं आहे. मी दवाखान्यात पण नेऊन आणले तिला. मग सकाळी उठल्या उठल्या मला म्हणली, मम्मी मला थोडी भूक लागली आहे. मम्मी मला काय बनवू तुला बेटा? तर मला असं म्हणली, मम्मी मला शेवायाची खिचडी बनव. मग तिच्यासाठी मी ही शेवायाची खिचडी बनवली आणि तिनं थोडीफार खाल्ली पण ते, कारण ती खाल्ल्यानंतर तिला एक गोळी घ्यायची होती नंतर, त्याच्यामुळे तिनं ते आवडीनं खिचडी खाल्ली, तिला आवडली पण फार ते. आणि झालं मग त्यानंतर लगेच मग माझ्या स्वयंपाकाची इकडं तयारी चालू झाली. मी पीठ मळून घेतलं आणि थोडासा मला उठायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे पुढच्या कामासाठी पण मला थोडा वेळच लागत होता. मग आमच्यात आहो म्हणले की मी भाजी करतो इकडं. आमच्यात आहो मला फार मदत करू लागतात. त्यांनी तिकडं टमाट्याची चटणी करत आहेत आणि इकडं माझ्या पोळ्या होत आहेत. कसं आहे हो, संसार हा आपल्या दोघांचा असतो, तो दोघांनी पण एक सावरून घ्यायचा असतो, बरोबर आहे ना? तर मग माझ्या इकडं पोळ्या चालू आहेत आणि सुरुवातीचा पहिला नैवेद्य म्हणजे आमचा हा गाईचा असतो. छोटी का होईना पोळी आम्ही ते गाईच्या नावानं करतो आणि दिवसभरामध्ये कधी का गाय येईना ना त्या गाईला ती पोळी आम्ही त्याच्यावर भाजी टाकून वगैरे आम्ही ती पोळी खाऊ घालतो छोटी असलेली. मग सुरुवातीचा नैवेद्य हा गाईचा आणि त्यानंतर मग माझ्या ह्या पोळ्या इथं चालू झालेल्या आहेत. मी इथं पोळ्या करत आहेत आणि आमच्यात आहो तिकडं टोमॅटोची चटणी करत आहेत. आणि हे झाल्यानंतर पण मला पूजा वगैरे करायची होती. मग ह्यांनाही उशीर होईलेला होता, त्याच्यामुळं आमच्या दोघांचं इथं भरभरभर काम चालू आहे. आमच्या त्यांच्या आहोंच्या हाताला खूप टेस्ट आहे, खूप छान करतात त्याने.
आणि त्यांचं असं जास्त सामान वगैरे पण त्यांना असं काही नाही लागत, जे आहे त्याच्यामध्ये ते करतात. पण त्यांच्या हाताला खूप टेस्ट आहे. त्यांनी केलेली कुठलीही भाजी एकदम टेस्टी लागते असं. आणि मला फार सपोर्ट करतात त्यांनी अशा गोष्टींसाठी. म्हणजे असं समजून घेतात की उशीर होत आहे ना तुला, तू तिकडे पोळ्या कर, मग मी इकडे भाजी करतो. आणि मग हे जर हे स्वयंपाक करून थोडंसं ते जेवण करतात, लाईटली थोडंसं एखादी पोळी भाजी वगैरे खाऊन जातात आणि मग डबा घेऊन जातात ते. आणि मग झालं, मग इथं माझा स्वयंपाक आता होत आलेला आहे. आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग मला बाकीचे भरपूर कामं होती, पूजा अर्चा करायची होती. आणि आज थोडंसं मी जरा घर वगैरे आवरावरी करावा असं म्हणून थोडं मी ठरवलं होतं जरा. आणि स्वयंपाक वगैरे झाला केला आणि रात्रीचा थोडासा भात शिल्लक राहिला होता आणि तो भात मी तव्यामध्ये फोडणी टाकून घेतला. त्यानंतर इथं माझी पूजा झालेली आहे आणि मी इथे स्वामींची आरती करत आहे.
मती देया रे अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चरिया रे, लीला पाशी बद्ध.
पूजा झाल्यानंतर माझे जे काही भांडे पडले होते ना, ते भांडे मी घासून घ्यायला लागले. कारण कसं आहे, आपला एकदा ओटा क्लीन झाला ना, मग नंतर पण आपल्याला परत दिवसभरामध्ये जे काही करायचं असेल ना, ते काही करायचा कंटाळा येत नाही. आपला ओटा स्वच्छ असेल तर आपल्याला पुढचे कामं सुधारतात. मग मी भांडे पण घासून घेतले आणि लागलीच लगेच ओटा पण मी क्लीन करून घेतला. म्हणजे आधीमध्ये कोणी आलं गेलं चहा पाणी करायला वगैरे, आपला ओटा स्वच्छ असेल, क्लीन असेल तर आपल्याला कुठल्या गोष्टीचा आणि कामाचा कंटाळा येत नाही. आणि हे डबे आहेत, मी जरा थोडेसे म्हणलं स्वच्छ करून घ्यावं. एक कपडा घेतला स्वच्छ आणि त्याच्यानं मग डब्यावर थोडासा मी हात मारून घेत आहे. असे सतत 8-8 10-10 दिवसाला मी असं डब्यावर कापड मारून घेत असते, म्हणजे जेणेकरून आपले डबे हे एकदम क्लीन क्लीन दिसावा. आणि कसं आहे हो, आपण किती स्वच्छ ठेवलं ना तर धूळ हे शेवटी येतेच बघा. त्याच्यामुळं सतत आपल्याला का किचनमध्ये तर आपल्याला सतत कापड मारत राहावं लागतं. आणि मग इथं माझे आता मी डबे पूर्ण क्लीन करून घेतलेले आहे. दोन्ही लाईनमधले डबे मी स्वच्छ करून घेतले आणि स्वच्छ केल्यानंतर पहा तुम्ही, आपल्या लाईफ किचन पाहायला एकदम असं छान वाटतं, असं एकदम क्लीन क्लीन वाटतं. आणि त्यानंतर मग मी लगेच लागलीच इकडं फ्रीज पण साफ करून घेतलं. फ्रीजवर पण मी थोडासा कपडा वगैरे मारून घेतला. असंही मी असं रोजचे किचन वगैरे पुसत असले ना, तर त्यावेळेस ना मी फ्रीजवर थोडासा हात मारतेच, कारण फ्रीज माझ्या किचन ओट्याला लागूनच आहे, त्याच्यामुळे सतत मला त्याला क्लीन ठेवावं लागतं. आणि मग झालं, मग एवढा सगळा कचरा खाली पडल्यानंतर मग मी किचन हे स्वच्छ झाडून वगैरे घेतलेलं आहे. आणि मग वरच्या डब्यावरची जी धूळ आहे ते बारीक बारीक धूळ खूप खाली आली होती, त्याच्यामुळं मी किचनला परत आणखीन एकदा झाडू मारला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज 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 एका मराठी यूट्यूबरला पुढे जाण्यासाठी मदत करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.